आईला आपल्या खोलीत झोपलेली पाहून विकासला धक्काच बसला. त्याला आपल्या आईचा खूपच राग आला. त्यामुळे विकास ओरडला आणि म्हणाला, आई, मी तुला किती वेळा सांगितले आहे की तू मुलांच्या खोलीमध्ये झोपू नकोस, पण तुला समजतच नाही. तू पूर्ण दिवसभर खोकत असतेस. आई, जेव्हा जेव्हा तू खोलीत झोपतेस ना, तेव्हा तेव्हा खोलीत खूपच विचित्र वास येतो. त्यामुळे प्रत्येक वेळेला रूमला सॅनिटाईज करावे लागते. अगं आई, असे घडत राहिले ना तर माझा मुलगा आजारी पडेल. त्यापेक्षा तू सीडी खाली थोडीशी जागा आहे ना, तिथे कोपऱ्यात जाऊन झोपत जा. उगाच तुला घरभर तळ ठोकायची काय गरज आहे? हे तुझे गाव नाही. आणि हे काय तुझी घाणेरडी चादर माझ्या मुलाच्या अंगावर टाकली आहेस? जर तू आजारी पडला ना तर त्याला औषध तू देणार नाहीस. अगं, आमच्या घरातील कामवाली सुद्धा तुझ्यापेक्षा चांगली राहते. आपल्या मुलाचे असे कटू शब्द ऐकल्यानंतर सुधाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तरीही विकास आपल्या आईला बडबडतच राहिला. अशी घुबडासारखी डोळे मोठे करून काय बघत आहेस? पहिली इथून बाहेर निघून जा. तेवढ्यातच बाहेरून सुनबाई पूनमचा आवाज आला, अहो ऐका, रात्री मी पार्टीला गेली होती, त्यामुळे खूपच थकली आहे. माझ्याकडून आज कोणतेही काम होणार नाही. त्यामुळे ह्या म्हातारीला सांगा की घरातील सर्व कामे आज तिलाच करायची आहेत. आपल्या बायकोचे असे बोलणे ऐकून विकास आपल्या आईला म्हणाला, पूनम काय बोलली तुला ऐकायला आले नाही का? जा लगेचच तेल गरम करून घेऊन ये आणि पूनमच्या पायाला लावून तिचे पाय दाबून दे. बाळा, तू हे काय बोलत आहेस? तुझ्या बायकोच्या प्रेमात तू एवढा आंधळा झाला आहेस की तुला तुझ्या आईचे दुःख थोडे सुद्धा जाणवत नाही का? आणि तुझ्या आईची चादर मुलांवर टाकल्याबरोबर तुझ्या मुलांना इन्फेक्शन होईल, ते सुद्धा म्हातारपणात मला सर्दी खोकला होत आहे म्हणून. पण तू लहान असताना मी कधीच तुला दूर केले नाही. त्यावेळी तुला खोकला, जुलाब, मलेरिया आणि माहीत नाही अजून काय काय आजार होत असायचे, पण मी तुला माझ्या मांडीवरून कधीच खाली येऊ दिले नाही. तुम्ही लोक स्वतःला सुशिक्षित म्हणवता. जर एखादा माणूस शिक्षित झाला आणि तो मोठा झाल्यावर त्याच्या आई वडिलांशी गैरवर्तन करू लागला तर लाज वाटते मला अशा मुलांची. कारण तुमच्यासारखी शिकलेली मुलेच जर अशी वागू लागली तर त्यापेक्षा ती अशिक्षित राहिलेली बरी. कमीत कमी ते आपली असभ्यता संस्कृती तरी विसरत नाहीत. काय हेच दिवस पाहण्यासाठी तुझे पालन पोषण करून तुला लहानाचा मोठा केला आणि तुला लहानाचा मोठा करताना एकटीने जगाशी लढून मी तुला इतके सक्षम केले आहे आणि आज तू त्याच आईच्या म्हातारपणात तुझ्या आईचा स्वाभिमान नष्ट करत आहेस. मी तुझ्यासाठी काही केले नाही का? पण आज तू तुझ्या बायकोसमोर स्वतःच्या आईचा सन्मान मातीमोल केलास. एवढे बोलून सुधाताई आपल्या रूममध्ये आल्या आणि जोर जोरात रडू लागल्या आणि विचार करू लागल्या की काय मी याच्यासाठी काहीच केले नाही का? पण आज यांनी तर सर्वच सीमा पार केल्या. सुधाताईंनी किती अडचणींचा सामना करून आपल्या मुलाला वाढवले होते आणि सक्षम बनवले होते.
हे त्यांच्या मनालाच माहीत होते. सुधाताईंच्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर त्यांना एका स्कूलमध्ये साफसफाई करण्याची नोकरी मिळाली. त्यामुळे त्यांच्या मुलाला विकासला त्या स्कूलमध्ये मोफत शिक्षणाची संधी मिळाली. सुधाताईंना त्या स्कूलमधून राहण्यासाठी एक रूम सुद्धा मिळाली होती. हळूहळू वेळ निघून गेली. त्यांनी स्कूलमध्ये साफसफाईचे काम करून आपल्या मुलाला शिकवले आणि त्याला नोकरी लागल्यानंतर पूनम बरोबर त्याचे लग्न करून दिले. तेव्हा सुधाताई विचार करत होत्या, आपली सून आली तर आपण इतकी वर्षे सहन करत असलेल्या एकटेपणाचे दुःख संपेल. पण म्हणतात ना, कोणाची कितीही इच्छा असली तरी जे आपल्या नशिबात असते तेच घडते. तसेच सुधाताईंच्या बाबतीत घडू लागले. हळूहळू सुधाताईंची सून त्यांचे हाल करू लागली आणि त्यांना आंघोळ खाण्यापिण्यावरही बंदी घातली. आज सुधाताईंच्या सुनेच्या आणि मुलाच्या लग्नाचा वाढदिवस होता. मात्र त्यावेळी सुधाताई घराबाहेर एका छोट्याशा खोलीत पडून होत्या. तेवढ्यातच कुणीतरी त्यांच्या खोलीचा दरवाजा जोरात उघडला. दार उघडले आणि सुधाताईंना त्यांच्या खाटेसह बाजूला केले. तेव्हा सुधाताई त्या माणसांना विचारू लागल्या की हे काय चालले आहे? आम्हाला या खोलीचा पंखा काढण्यासाठी पाठवले आहे, म्हणून तुम्हाला आम्ही बाजूला केले, असे त्यातील एक माणूस म्हणाला. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, पंखा काढण्यासाठी पाठवले आहे, पण कोणी पाठवले आहे तुम्हाला? सुनबाईने का? तेवढ्यातच पूनम तिथे पोहोचली आणि म्हणाली, लवकर पंख काढा, बाहेर पंखा लावायचा सुद्धा आहे, नाहीतर पाहुणे येतील. त्यावर सुधाताई म्हणाल्या, सुनबाई, हा पंखा कुठे घेऊन चालली आहेस? मी इथे गरमीमध्ये राहू का? अगोदर माझी खोली माझ्याकडून काढून घेतलीस, त्यामुळे मला आता या खाटेवर झोपावे लागते. इथे झोपून माझ्या कंबरेचे दुखणे वाढत चालले आहे आणि आता इथे पंखा सुद्धा नसेल, मग मी कशी झोपणार? तेव्हा सुधाताईंची सून पूनम रागातच म्हणाली, ये म्हातारे, तुला 3 वेळेचे जेवण आणि राहण्यासाठी छत मिळत आहे ना, एवढ्यावरच समाधान राहा. म्हणे झोपण्यासाठी चांगले अंथरूण आणि पंखा हवा आहे महाराणीला. तुला माहीत आहे का विजेचे बिल किती येते? तुला काय माहीत असणार? दिवसभर पडून राहायचे आणि चरत राहायचे याशिवाय तुला दुसरे येतेच काय? बिचार्यो सुधाताई पुढे काहीही न बोलता शांतपणे आपल्या खाटेवर जाऊन बसल्या. खाटेवर बसल्यानंतर त्या घाम पुसू लागल्या. आज घरात पार्टी होती. सुधाताईंच्या मुलाच्या आणि सुनेच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यामुळे घरातील प्रत्येक कोपऱ्यात रोषणाई करण्यात आली होती. जागोजागी पंखे लावण्यात आले होते. तर या अवलात सुधाताईंच्या खोलीतून पंखा सुद्धा काढण्यात आला होता. पूनम आणि विकास दोघेही पार्टीच्या तयारीच्या प्रत्येक कामावर नीट लक्ष देत होते. तेवढ्यात स्वयंपाकी, ज्याचे नाव रतन होते, तो येऊन पूनमला म्हणाला, मॅडम, अचानक माझा मदतनीस आजारी पडला आहे.
मी दुसऱ्या एका माणसाबरोबर बोलणे केले आहे. तो आता यायला निघतच आहे, पण तो खूपच सुस्त आहे, सर्व कामे हळूहळू करतो, म्हणून स्वयंपाक घरातील काम मी आताच चालू करतो, पण तरीही मला अजून एक मदतनीसाची गरज लागेल. तेव्हा पूनमने त्याला विचारले, तुला कोणत्या कामासाठी मदतनीस हवा आहे? तेव्हा तो स्वयंपाकी रतन म्हणाला, मॅडम, मला भाजी कापून देण्यासाठी आणि भांडी घासण्यासाठी तसेच लोकांचे जेवण झाल्यानंतर टेबल पुसण्यासाठी आणखी एका माणसाची गरज लागेल, कारण गरमागरम पुऱ्यासुद्धा तळायच्या आहेत, त्यामुळे एक मदतनीस तर तिथेच राहील. तेव्हा पूनम लगेचच त्या स्वयंपाकी रतनला म्हणाली, तू चिंता करू नकोस, तू त्या माणसाला यायला सांगू नकोस, तू त्याला इथे येण्यापासून मनाई कर. माझ्याकडे एक मदतनीस आहे जो सर्व कामे एकटा करू शकतो. एवढे बोलून पूनम थोड्याच वेळात सुधाताईंना तिथे घेऊन येते आणि म्हणते, अरे रतन, तुला मदतनीसाची गरज होती ना? जेव्हा रतन सुधाताईंकडे पाहतो तेव्हा पूनमला म्हणतो, अहो मॅडम, कुठून घेऊन आला आहात या बिचारीला? ही एवढी कामे करेल का? बिचारीचे वय झाले आहे, एवढे मोठे मोठे पातेले ही धुवू शकेल का? तेव्हा पूनम रागातच त्या रतनला म्हणाली, तू जास्त प्रश्न विचारू नकोस, तू तुझे काम कर आणि हिला फक्त हिचे काम सांग. एवढे बोलून पूनम तिथून निघून गेली. तेव्हा रतन म्हणाला, आई तुम्ही इथे बसा आणि ही सर्व भाजी कापून द्या. तिथे खूप साऱ्या भाज्यांचे ढीग लागले होते. ते पाहून सुधाताई इकडे तिकडे पाहू लागल्या. तेव्हा रतन सुधाताईंना म्हणाला, आई एवढी भाजी तर तुम्ही कापू शकाल ना? अच्छा, तुम्ही हे सांगा की तुमच्या घरामध्ये अजून दुसरे कोणी नाही का? त्यामुळे तुम्ही या वयात सुद्धा काम करण्यासाठी आल्या आहात. मला माहीत आहे कोणते काम छोटे अथवा मोठे नसते, पण तुमचे वय बघा. असे रतन बोलताच सुधाताई त्याला म्हणाल्या, अरे बाळा, काय सांगू तुला, जर नशीबच खराब असेल ना तर वयाला सुद्धा हार मानावी लागते. जी मला इथे सोडून गेली ना ती माझी स्वतःची सुनबाई आहे. तेव्हा रतन आश्चर्यचकित होऊन म्हणाला, काय ती तुमची सून आहे? याचा अर्थ तुम्ही या घराच्या मालकीण असून सुद्धा नोकरासारखे काम करत आहात. पण का? असे रतन सुधाताईंना म्हणाला. तेव्हा सुधाताई उदासपणे म्हणाल्या, मालकीन, मी एकतर वृद्ध महिला आहे, जिच्यावर तिचा मुलगा आणि सून उपकार करत आहेत. ते मला दिवसातून 2 वेळची भाकरी देतात, मला घालण्यासाठी कपडे देतात, राहायला घर दिले आहे. त्यामुळे घरची सगळी कामे मलाच करायची आहेत. या वयात मुलांकडून एवढी पसंती मिळत आहे ती काही कमी आहे का? शेवटी ह्याच दिवसांसाठी आई बाप आपल्या मुलांना म्हातारपणाची काठी म्हणतात, पण हे कोणी नाही सांगू शकत की ती काठी आपल्याला आधार देईल की आपल्यावरच पडेल.
रतन सुधाताईंचे बोलणे अगदी लक्षपूर्वक ऐकत होता. तेवढ्यात सुधाताई म्हणाल्या, चल बाळा, आता मला काय करायचे तेवढे सांग. आता माझी हाडे जुनी झाली आहेत, त्यामुळे थोडे हळूहळू काम करेन. त्याच्यात आपण बोलत राहिलो तर काम करायला अजूनच उशीर होईल आणि तसे झाले तर तुला थोडे बोलणे खावे लागेल, पण मला तर जेवायलाच मिळणार नाही. थोड्याच वेळात पार्टीसाठी पाहुण्यांचे येणे जाणे चालू झाले. तेव्हा पूनम स्वयंपाकघरात येऊन म्हणाली, हे बघ म्हातारे, तुला कोणत्याही परिस्थितीमध्ये बाहेर यायचे नाही. मी सर्व आलेल्या पाहुण्यांना तू तीर्थयात्रेला गेली आहेस असेच सांगणार आहे, म्हणून तू चुकून सुद्धा तुझा चेहरा दाखवू नकोस. एवढे बोलून पूनम पुन्हा बाहेर निघून गेली. त्यानंतर पार्टी सुरू झाली. पूर्ण दिवस स्वयंपाकघरात बसून बसून सुधाताईंची अवस्था खूपच खराब झाली होती. एवढेच नाही तर त्यांच्याकडून काम सुद्धा करून घेतले जात होते. तो स्वयंपाक करणारा रतन तर मध्ये मध्ये बाहेर जाऊन पंख्याखाली उभा राहून येत होता, पण सुधाताईंना तर बाहेर जाण्याची सुद्धा परमिशन नव्हती. काही तासानंतर रतन सुधाताईंना म्हणाला, आई, आता जवळपास पार्टी संपत आली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा जेवून घ्या. मग तुम्ही बाहेर जाऊन थोडा वेळ आराम केलात तरी चालेल. भूक तर सुधाताईंना सुद्धा खूप लागली होती, कारण सकाळपासून स्वयंपाकघरात बसलेल्या सुधाताईंनी काहीच खाल्ले नव्हते. त्याचे कारण म्हणजे त्यांची सून पूनमची नजर पूर्णपणे सुधाताईंवर होती. आलेले सर्व पाहुणे निघून गेल्यानंतर पूनम स्वयंपाकघरात आली आणि तिने त्या स्वयंपाक बनवणाऱ्या माणसाला म्हणजे रतनला पैसे दिले. तेव्हा रतन म्हणाला, मॅडम, भांडी धुण्यासाठी एक साबण द्या आणि शामूला थोडेफार पैसे द्या, तो सर्व भांडी धुवून देईल. रतनचे असे बोलणे ऐकताच पूनम एकदम भडकली आणि म्हणाली, मी कुणालाच काही देणार नाही. जर माझ्याकडे भांडी घासणारी आहे तर मी फुकटमध्ये कोणाला पैसे का देऊ? आणि तुझ्या त्या शामूला सांग की जे जेवण शिल्लक राहिले आहे ते सर्व घेऊन जा. तुला हवे असेल तर तू सुद्धा घेऊन जा, यापेक्षा जास्त मी काही देऊ शकत नाही. पण मॅडम, एवढी मोठी मोठी भांडी बिचाऱ्या आई कशात घासतील? तुम्ही पार्टीमध्ये एवढे पैसे खर्च केलेत, इथे थोडेसे अजून पैसे खर्च केलेत, त्या गरिबाचे सुद्धा भले होईल. रतन जेव्हा असे पूनमला म्हणाला तेव्हा पूनम रागातच त्याला म्हणाली, काय रे, तुला या म्हातारीचा खूपच कळवळा आहे. तुझ्या कामाचे पैसे तुला मिळाले ना, मग आता तुझा रस्ता पकड. मी इथे काही समाजसेवा करण्यासाठी बसलेली नाही आणि एवढे शिल्लक राहिलेले जेवण फुकटमध्ये देत आहे, त्याची काही किंमत आहे की नाही? बाजारात डाळींचे साखरेचे भाव तर तुला माहीतच असतील. अरे, ह्या शामूने वर्षभर जरी कमवले ना तरी तो एवढे चांगले जेवण जेवू शकत नाही जे मी ह्याला असेच फुकटमध्ये देत आहे. तेवढ्यातच रतन म्हणाला, हो मॅडम, पण ह्या आईनी तर काहीच खाल्लेले नाही, त्या कधीपासून काम करत आहेत, जर एवढे जेवण शिल्लक राहिलेच आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा थोडे ठेवा. रतन असे म्हणताच पूनम जोरात ओरडली, आता तू इथून जात आहेस की नाही, की तुम्हा लोकांकडून सुद्धा हे जेवण घेऊ? तसे तर अशा प्रकारचे जेवण या म्हातारीला पचत नाही. शेवटी बिचारा रतन काय बोलणार होता. त्याने सुधाताईंकडे एकदा दयेच्या भावनेने पाहिले आणि तो निघून गेला. तो निघून गेल्याबरोबर पूनम सुधाताईंना म्हणाली, हे बघ म्हातारे, अजून काम संपलेले नाही, सर्व भांडी धुवायची आहेत, त्यानंतर या जागेची साफसफाई करायची आहे. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकल्यानंतर सुधाताई म्हणाल्या, सुनबाई तू तर सर्व जेवण त्यांना the less, मग मी काय खाऊ? मला खूप जोराची भूक लागली आहे. तेव्हा पूनम रागातच म्हणाली, ये म्हातारे, हे सर्व काम पूर्ण कर, मगच तुला खायला देईन. मला माहीत आहे जर तुला अगोदरच जेवायला दिले ना तर तू सुस्त होऊन काम करशील, म्हणून अगोदर सर्व काम पूर्ण कर, मगच तुला जेवायला मिळेल. तेव्हा सुधाताई पुन्हा आपल्या सुनेला म्हणाल्या, पण तू सर्व जेवण तर त्यांना दिले आहेस. त्यावर पूनम म्हणाली, अगं म्हातारे, तुला काय वाटले, आज घरात पार्टी आहे म्हणून तुला सुद्धा पंचपक्वान्न खायला मिळेल. तुझे जेवण तर फ्रीजमध्ये पडले आहे, कालचे वरण भात सर्व तसेच आहे, मोठी आली हलवा पुरी खाणारी. एवढे बोलून पूनम तिथून निघून गेली. पूनम तिथून निघून गेल्यानंतर सुधाताई आपल्या डोळ्यातील अश्रू थांबवू शकल्या नाहीत. त्या सकाळपासून काम करत होत्या, परंतु अन्नाचा एक घास सुद्धा त्यांच्या पोटामध्ये गेला नव्हता. तरीसुद्धा त्यांना काय मिळणार होते तर कालचे शिळे वरण भात. तेव्हा सुधाताईंच्या डोक्यात विचार येऊ लागले की मी असे कोणते पाप केले होते म्हणून मला आज हे असे दिवस पाहायला मिळत आहेत. असा विचार करत सुधाताई जागीच उभ्या होत्या. मग त्यांनी विचार केला, भूक तर खूप जोराची लागली आहे, त्यामुळे शिळे तर शिळे ते तरी खायला मिळेल. असा विचार करत सुधाताई पटापट ती मोठी मोठी भांडी घासण्यास चालू करतात. जेव्हा एक पातेल्यावरचे झाकण सुधाताईंनी बाजूला केले तेव्हा त्या हैराण झाल्या, कारण त्या पातेल्यामध्ये थोडे जेवण शिल्लक राहिले होते. तेव्हा सुधाताई समजून गेल्या की हे काम त्या स्वयंपाकी रतनचेच असावे. त्याने सर्व जेवण घेऊन जाताना प्रत्येक पातेल्यामध्ये थोडे थोडे जेवण शिल्लक ठेवले होते. तेव्हा सुधाताई त्या स्वयंपाकी रतनला आशीर्वाद देऊ लागल्या आणि पटापट ते जेवण खाऊ लागल्या. ते जेवण खाल्ल्यानंतर सुधाताई मोठ्या मेहनतीने ते मोठे मोठे पातेले स्वच्छ करू लागल्या. तेवढ्यातच त्यांचा मुलगा विकास तिथे येऊन म्हणाला, ये म्हातारे, हळूहळू काय काम करत आहेस? पटापट हात चालव, एवढे खातेस ते कुठे जाते? त्यावर सुधाताई म्हणाल्या, हो बाळा, मी खाते तर खूप, पण जेवण नाही, माझी इज्जत, माझा मानसन्मान. माहीत नाही लोक आपल्या मुलांसाठी एवढे नवस वगैरे का बोलतात. जर मोठी झाल्यानंतर मुले आपल्या आई-बाबांसोबत अशीच वागणार असतील तर बिन मुलाचे असणेच चांगले आहे. सुधाताईंचे बोलणे ऐकून विकास म्हणाला, म्हातारी अशी बोलत आहे जणू काही हिने मला जन्म देऊन माझ्यावर उपकारच केले आहेत.
अगं म्हातारे, तू मला जन्म दिला नसतास तर बरे झाले असते. आज मी कोणत्या तरी श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला असता. तू आजपर्यंत मला काय दिले आहेस? तू स्वतःच एवढी कंगाल आहेस तर तू मला काय देणार? उलट एवढी वर्ष तूच माझ्या डोक्यावर ओझे बनवू राहिली आहेस. तुला सांभाळता सांभाळता मीच निघून जायचो. विकास असे बोलताच सुधाताई म्हणाल्या, बाळा, आजपर्यंत मी असेच ऐकत आली होती की आई बाबा आपल्या मुलांचे पालन पोषण सांभाळ करतात, परंतु आज मला समजले की मुले सुद्धा आई बाबांचे पालन पोषण करतात. हो, मग मी तुला पाळतच आहे ना. दुसरे आई बाबा आपल्या मुलांसाठी काय काय नाही करत. फक्त तुम्ही लोकच असे आहात ज्यांनी माझ्यासाठी फक्त एक मोडके तोडके घर दिले आहे. त्यातच माझी खाट बांधली होती. वर तुझे खाणेपिणे, औषधे, कपड्यांचा खर्च काही कमी आहे का? तरी तू बोलते आहेस. असे म्हणत विकास तिथून निघून गेला. त्याचे असे बोलणे ऐकून सुधाताईंचे डोळे भरून आले. तेव्हा त्या आपल्या मुलाच्या बोलण्यावर विचार करू लागल्या की मुलं ही गोष्ट कशी विसरून जातात की त्यांचे जीवन ही आई बाबांनी दिलेली देण आहे आणि ही गोष्ट त्यांनी आपले पूर्ण आयुष्य आपल्या आई बाबांसाठी खर्ची घातले तरीसुद्धा त्याची परतफेड करू शकत नाहीत. पण आता सुधाताईंना या सर्व गोष्टींची सवय झाली होती, त्यामुळे त्या आपल्या मुलाला किंवा सुनेला काहीही बोलत नव्हत्या. एक दिवस सुधाताई घराच्या अंगणामध्ये झाडू मारत होत्या, तेव्हा तो स्वयंपाकी रतन तिथे आला. त्याला पाहताच पूनमजी अंगणामध्ये बसून फोनवर बोलत होती. ती लगेचच म्हणाली, काय झाले तुला, काय हवे आहे? तेव्हा तो स्वयंपाकी रतन म्हणाला, त्या दिवशी मी इथे एक कढई विसरून गेलो आहे, म्हणून मी ती घ्यायला आलो आहे. तेव्हा पूनम म्हणाली, जा स्वयंपाकघरात बघ आणि म्हातारे तू पण त्याच्याबरोबर आत जा आणि आत बघ. आमच्या सामानाची चोरी होऊ शकते याच्यावर माझा विश्वास नाही. तेव्हा सुधाताई त्या रतनच्या मागे मागे स्वयंपाकघरात गेल्या. तेव्हा रतन म्हणाला, आई, मी इथे फक्त कढई विसरलो या बहाण्याने आलो आहे, पण गोष्ट काही वेगळीच आहे. त्या दिवशी तू मला म्हणत होतीस ना की तुला खीर खूप चांगल्या प्रकारे बनवता येते, म्हणून मी तुझ्यासाठी एक चांगली बातमी घेऊन आलो आहे. आता गणपती येत आहेत, तेव्हा एक शेठ मोठा भंडारा ठेवणार आहे. जर त्या भंडाऱ्यामध्ये तू खीर पुरी बनवलीस तर तुझे जीवनच बदलून जाईल. तेव्हा सुधाताई त्याला म्हणाल्या, पण मी इथून कुठेही बाहेर जाऊ शकत नाही, मग मी तिथे या सर्व गोष्टी बनवण्यासाठी कशी येऊ? अगोदरच मी मुलाच्या आणि सुनेच्या गुलामीवर माझे आयुष्य कसेतरी जगत आहे. जर त्या दोघांना या कामाविषयी समजले तर ते मला घरातून बाहेर काढतील, नाहीतर घरातील आणि बाहेरचे काम माझ्याकडून करून माझी पीस काढतील. म्हणून नको रे बाबा, तू माझ्यासाठी एवढा विचार केलास त्यासाठी तुझे आभार, पण माझे कौशल्य मला आता कोणालाही दाखवायचे नाही. तेव्हा रतन म्हणाला, आई, तू इथून कोणते तरी दुसरे कारण सांगून या घराबाहेर तर निघून बघ.
आई, तू उगाचच तुझ्या मुलाच्या आणि सुनेची गुलामी का करत आहेस? जेव्हा तुझ्याकडे तू केलेल्या कामाचे पैसे येतील तेव्हा तुला त्यांची गुलामी करण्याची गरज पडणार नाही. म्हणून या गोष्टीवर थोडा विचार कर आणि हा नंबर घे. तुझी काम करण्याची इच्छा झाली तर या नंबरवर कॉल कर. एक गोष्ट लक्षात ठेव, हा कोणी छोटा मोठा शेठ नाही. एवढे बोलून रतन तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी पूनम सुद्धा ताईंना म्हणाली, ये म्हातारे, आज माझ्या एकटीचे जेवण बनव, कारण विकास बाहेर जेवून येणार आहे आणि तुझ्यासाठी कालचेच राहिलेले जेवण फ्रीजमध्ये ठेवले आहे. सुधाताईंना अशा प्रकारे रोज शिळे जेवणच मिळत होते, पण आज पूनमने असे म्हटल्यावर सुधाताईंना खूपच राग आला. म्हणून त्यांनी जेवण बनवल्यानंतर मंदिरात जाण्याच्या बहाण्याने रतनला फोन करून काम करण्यासाठी होकार दिला. आता जेव्हा तो रतन सुधाताईंना त्या शेठच्या घरी खीर बनवण्यासाठी घेऊन जातो तेव्हा खीर बनवल्यानंतर सुधाताईंच्या हाताची चव चाखल्यावर त्यांची खीर खूपच प्रसिद्ध होऊन जाते. त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक आपल्या पूजेसाठी भंडाऱ्यात खीर बनवण्याची ऑर्डर सुधाताईंना देऊ लागले. प्रत्येक वेळी सुधाताई मंदिरात जाण्याच्या बहाण्याने घराबाहेर पडत असायच्या आणि बाहेर जाऊन ज्या घरची ऑर्डर आहे तिथे जाऊन खीर बनवण्याचे काम करायच्या. पण असे करत असताना पूनमला एक दिवस शंका आली, पण ती विचार करू लागली, घरातील काम करूनच ही म्हातारी बाहेर जाते, त्यामुळे जिथे जायचे असेल तिथे तिला जाऊ दे. पण पूनमने कधी स्वप्नात सुद्धा असा विचार केला नसेल की ज्या म्हातारीला ती कंगाल अपशकुनी म्हणून हिणवत असायची तीच तिची म्हातारी सासू एवढे काही करू शकते. अशा प्रकारे काही महिने निघून गेले, तशी सुधाताईंची प्रसिद्धी सुद्धा वाढत चालली होती. तर इकडे एक दिवस विकास घरी येऊन पूनमला म्हणतो, पूनम, आपल्या बिझनेसमध्ये आता तोटा होत आहे. दिवसेंदिवस जर असेच चालत राहिले तर काय होणार? आता तर मला खूप भीती वाटू लागली आहे. आपल्याला लवकरच हे घर विकावे लागेल. त्यावर पूनम म्हणाली, पण हे घर विकून आपण जाणार कुठे? तेव्हा विकास म्हणाला, मी एक भाड्याने राहण्यासाठी घर पाहिले आहे. आपण त्या घरात जाऊन राहूया आणि या म्हातारीला वृद्धाश्रमात सोडूया. आपण दोघे आपले घर चालवू, पण ह्या म्हातारीचे ओझे कोण उचलेल? दुसऱ्या दिवशी विकास सुद्धा ताईंना म्हणाला, आई चल निघ, तुला वृद्धाश्रमात सोडायचे आहे. आता हे घर मी कोणाला तरी विकत आहे, त्यामुळे भाड्याच्या घरात मी तुझे ओझे उचलू शकत नाही. आज तुझ्यामुळे माझी ही अवस्था झाली आहे. तू स्वतः कंगाल आहेस आणि आज मला सुद्धा कंगाल बनवले आहेस. त्यावर सुधा ताई म्हणाल्या, माझ्यामुळेच तुझी प्रगती झाली नाही असे तुझे म्हणणे आहे ना बाळा? तर ठीक आहे, तुम्हा लोकांना जिथे जायचे आहे तिथे जा. मग सुधा ताई आपल्या मुलासमोर हात जोडत म्हणू लागल्या, बाळा फक्त मला 15 दिवसांचा अवधी दे. त्या दिवसात मी माझ्या राहण्याची व्यवस्था करेन, त्यानंतर मी स्वतःच निघून जाईल. तेव्हा विकासने विचार केला, ठीक आहे, ही म्हातारी स्वतःच निघून जाणार आहे, मग काहीच हरकत नाही.
मग लोक माझ्याकडे तरी बोट दाखवणार नाहीत. आता सुधाताई लपून छपून लोकांच्या घरी जेवण बनवायला जात असायच्या. त्या बिचाऱ्या रतनने सुधाताईंचे एक बँक अकाउंट उघडले होते. एक दिवस रतन सुधाताईंना म्हणाला की, आई, मुंबईमध्ये एक खूप मोठा कार्यक्रम होणार आहे. तिथे खूप लोक एकत्र येणार आहेत आणि तिथे वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बनवून दाखवायचे आहेत. ज्याने बनवलेले खाद्यपदार्थ सर्वात जास्त लोकांना आवडतील त्या व्यक्तीला 5 लाख रुपयांचे बक्षीस दिले जाईल. ही बातमी ऐकताच सुधाताईंच्या डोळ्यात एक विचित्र चमक आली. म्हणून लगेचच त्या तिकडे जाण्यासाठी होकार देतात. तिकडे जाण्याची तारीख जवळ आली तेव्हा सुधाताई मंदिरात जाण्याच्या बहाण्याने आपले काही कपडे घेऊन तिथून बाहेर पडतात आणि त्या स्वयंपाकी माणसाबरोबर मुंबईसाठी रवाना होतात. तिथे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या कार्यक्रमाचे आयोजन होते. तिथे खूप प्रकारचे लोक वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवत होते. सुधाताईंनी सुद्धा तिथे 4 विटांची एक चूल बनवली. त्यामध्ये लाकडे जाळली. त्या चुलीवर डाळ भात, मक्याची भाकरी, खीरपुरी असे सर्व स्थानिक पदार्थ सुधाताईंनी तयार केले. जेव्हा लोकांनी त्यांनी बनवलेल्या अन्नाचा आस्वाद घेतला तेव्हा उपस्थित सर्व लोक सुधाताईंच्या इथे गर्दी करू लागले. लोकांना सुधाताईंनी बनवलेली खीरपुरी खूपच आवडली. लोक अगदी आपल्या हाताची बोटे चाटत सुधाताईंनी बनवलेली खीर खात होते. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी सुधाताईंनी बनवलेले पदार्थ टेस्ट केले होते. तेव्हा सर्वांनाच सुधाताईंनी बनवलेले सर्वच पदार्थ खूप आवडले. हे सर्व पाहून सुधाताईच्या डोळ्यात पाणी आले. मग काही वेळातच सुधाताईंना स्टेजवर बोलावून 5 लाख रुपयाचे बक्षीस देण्यात आले. तेव्हा टाळ्यांच्या गजरात ते बक्षीस सुधाताईंनी स्वीकारले. ते बोलतात ना, नशीब बदलायला वेळ लागत नाही. आज सुधाताईंचे नशीब सुद्धा आकाशाला गवसणी घालत होते. 5 लाख रुपयांसोबत सुधाताईंना तिथे राहण्याची सुविधा सुद्धा देण्यात आली. तेव्हा सुधाताईंनी मनाशी ठरवले की आता आपण इथेच राहून आपले पुढील आयुष्य जगूया. कारण त्यांना माहीत होते जर आपण घरी गेलो तर आपला मुलगा आणि सून आपल्याकडून हे बक्षिसाचे पैसे हिसकावून घेतील. म्हणून मुंबईमध्येच सुधाताईंनी रतनच्या जोडीने एक छोटेसे हॉटेल उघडले. काही महिने असेच निघून गेले. त्यानंतर मात्र सुधाताईंची प्रसिद्धी एवढी वाढली की त्यांचे नाव वर्तमानपत्रात सुद्धा आले. कारण त्या बनवत असलेले पदार्थ दिवसेंदिवस लोकांना खूपच आवडत होते. त्यामुळे टीव्ही, मोबाईलवर सुद्धा त्यांचा इंटरव्ह्यू होऊ लागला. एक दिवस सुधाताईंचा मुलगा आणि सून घरातच होते. तेव्हा त्यांचा 10 वर्षाचा नातू बंटी मोबाईल पाहत होता. तेव्हा त्याने यूट्यूबमध्ये आपल्या आजीच्या इंटरव्ह्यूचा व्हिडिओ पाहिला. त्यावेळी तो जोरात ओरडला, आई बाबा हे बघा, आजी मोबाईलवर येत आहे. तेव्हा विकास आणि पूनम दोघांनाही वाटले की बंटी आपली मस्करी करत आहे.
पण बंटी सतत ओरडत राहिला. तेव्हा दोघेही उठून बंटीजवळ गेले आणि त्याच्या मोबाईलमध्ये त्यांनी खरंच सुधाताईंना पाहिले. तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या दोघांनी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की आई एवढे मोठे नाव कमवेल. उलट ते दोघे असाच विचार करत होते की एवढ्या वर्षांमध्ये ती कुठेतरी जाऊन मेली असेल. पण आता त्यांच्या मनामध्ये लालसा निर्माण झाली, कारण ते लोक भाड्याच्या घरात राहत होते. शेवटी आपल्या आईचा पत्ता शोधून विकास आणि त्याची बायको दोघेही सुधाताई जवळ पोहोचले. पण तिथे पोहोचल्यानंतर आपल्या कंगाल आईचा थॉट पाहिल्यानंतर दोघांनाही आश्चर्याचा धक्काच बसला. सुधाताई साडीमध्ये हातात आयफोन आणि घड्याळ घालून खूपच सुंदर दिसत होत्या. या अगोदर त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांना भिकाऱ्याप्रमाणे ठेवले होते. आपल्या आईला असे पाहताच दोघेही सुधाताईंच्या पायावर डोके ठेवून त्यांची माफी मागू लागले. आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली आई, आम्ही तर तुला कंगाल भिकारी समजत होतो, पण तू तर कोहिनूर हिरा निघालीस. पण त्यावेळी सुधाताईंनी त्या दोघांनाही ओळखत नाही असेच दाखवले. पण असे असले तरी त्या म्हणाल्या, तुम्ही आमचे पाहुणे आहात आणि आमची संस्कृती असे शिकवते की पाहुणे हे देवा समान असतात, म्हणून तुम्ही आलाच आहात तर जेवण करून जा. तुमच्याप्रमाणे मी तुम्हाला उपाशी मारणार नाही. हो, पण आज तुमची कंगाल आई तुम्हाला काही पैसे देत आहे, जे माझ्या नातवाच्या शिक्षणासाठी असतील, पण त्याला एक चांगला माणूस बनवा, तुमच्याप्रमाणे बनवू नका. शेवटी सुधाताईंचा मुलगा आणि सून तिथून छोटे तोंड करून परत आले. पण सुधाताई मात्र तिथेच राहून आपले पुढील आयुष्य जगत राहिल्या, कारण सुधाताईंना आपल्या मुलाने नाकारले होते. पण कोणाचा कोण तो रतन, त्याने सुधाताईंना आई समान मानून मोठा आधार दिला. म्हणून त्यांनी ठरवले की आता आपण काहीही झाले तरी रतन सोबतच राहून आपले आयुष्य जगायचे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.